परंपरा आहे. इथं महादेव मंदिरामध्ये साधारणतः श्रावण हा महिना मोठा आनंदाचा आणि उत्साहिक असा महिना चालतो. इथं भरपूर असे
तर मित्रांनो, हे आहे हर्दखळे गावातील शिवशंभू महादेवाचं मंदिर. गावामध्ये दोन मंदिर आहेत, त्यापैकी एक श्री धनी केदारलिंग मंदिर आणि हे आहे शिवशंभू महादेवाचं मंदिर. तर हे मंदिर पुरातन काळातील प्रख्यात असं मंदिर आहे. या मंदिरात श्रावण महिन्यात खूप मोठ्या संख्येने दूरवरून भाविक दर्शनासाठी येत असतात. तसेच महाशिवरात्र या दिवशी या मंदिरामध्ये मोठा कार्यक्रम होत असतो, अशी या मंदिराची ख्याती आहे. चला तर मग मित्रांनो, या मंदिराबद्दल येथील पुजारी यांच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सालाबादप्रमाणे आता सध्या आपला श्रावण चालू झालेला आहे आणि श्रावण सोमवार निमित्त श्री शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही आलो आहे दर्शनासाठी. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत राहतात. श्री शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये आता आपण आलो आहोत. तर आता आपण दर्शनासाठी मंदिरात जाऊयात. चला. आता सध्या श्रावण चालू झालेला आहे आणि श्रावण सोमवार निमित्त आता आपण आमच्या हर्दखळे गावच्या महादेवाच्या मंदिरामध्ये आता आपण आलो आहोत. तर आता मंदिरामध्ये आपले मंदिराचे पुजारी मंगेश लिंगायत आहेत, तर त्यांच्याकडून आपण थोडक्यात मंदिराबद्दल माहिती विचारून घेऊयात. तर काका, मला थोडक्यात आपल्या मंदिराबद्दल माहिती सांगा ना.
ते कसं आमच्या आजोबा पंजोबापासून जे चालत आले ना, ते आता आम्ही चालू केलेलं आहे.
अच्छा.
आणि असंच पुढे चालू आहे.
अच्छा. तर साधारणतः आपल्या
श्रावण सोमवारची वेळ गर्दी असते, तर महाशिवरात्र असते, टिपरी पौर्णिमा होते.
महाशिवरात्री आपला मोठा कार्यक्रम.
मोठा कार्यक्रम, टिपरी पौर्णिमेला मोठा कार्यक्रम होतो.
तर आणि काका, थोडक्यात काय काय माहिती देऊ शकता तुम्ही?
आणखी आमची नेहमीची पूजा असते दररोज.
अच्छा. आणि इथे दर दर दिवशी इथे पूजा पूजा केली जाते, तर तुम्ही इकडे पाहू शकता. तर काका, थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर आपण इकडे पाहू शकता कशा प्रकारे आता आज सध्या श्रावण सोमवार, आज श्रावण सोमवार आहे आणि आपण श्रावण सोमवार निमित्त किती लोक आपल्याकडे बाहेरच्या गावातील म्हणा किंवा आपल्या आमच्या गावातील खूप लोक इकडे मोठ्या संख्येने येत राहतात. तर आपण इकडे पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्या इथे मंदिरामध्ये बाहेरून सर्व भाविक आलेले आहेत. बाहेरच्या गावातील किंवा आमच्या गावातील असे सर्व भाविक इथे आलेले आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात ते केव्हापासून आपल्या मंदिरामध्ये येत राहतात, ते आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. तर काका, तुम्ही आम्हाला थोडक्यात माहिती देऊ शकता की तुम्ही आपण आपल्या मंदिरामध्ये आपल्या म्हणजे आपल्या मंदिर श्रावण सोमवार श्रावण चालू झालेला आहे आणि आपण तुम्ही दर्शनासाठी किती वर्षापासून येत राहता इथे?
साधारण तरी आम्ही म्हणजे आता नौकेत आहोत, पण साधारण जर अंदाज घेतला तर आमचं हे पौराणिक पुराणिक काळातलं मंदिर आहे. आणि जर हे मंदिराचं जर सांगायला गेलात तर आमच्या आजोबा पंजोबापासून आम्हाला थोडक्यात अशी माहिती मिळाली, हे आमचे पौराणिक आणि एक स्वयंभू मंदिर आहे ती आमची. कारण का आमच्या मंदिर गावामध्ये दोनच मंदिर आहेत, केदारलिंग आणि महादेव अशी दोन मंदिर आहेत. ह्या मंदिराचे पुजारी लिंगायत आहेत, त्यांच्या आजोबा पंजोबापासून चालत आलेला हा वारसा आहे. पण त्याच्या आधीपासून हे पौराणिक मंदिर आहे. त्याचे असे भरपूर किती पिढ्या होऊन गेल्या, असं का आम्हाला नेमकं असं सांगता येणार नाही. पण हे पौराणिक मंदिर असल्यामुळे कसं इथे आमच्या हा महादेव मंदिरामध्ये हे जवळजवळ रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जवळजवळ आम्हाला वाटतं आम्हाला हे स्वयंभू मंदिर आहे. त्याच्यामुळं ह्या मंदिराची ख्याती आजूबाजूच्या गावामध्ये जास्त आहे आणि त्याच्यामुळे बाहेरून गावातून लोकसंख्या लोक दर्शनासाठी येत असतात. पूर्वी तर भरपूर यायचे, पण आता कसं जसजशी विज्ञान वाढत निघालं तशी तशी लोक बाहेर नोकरी धंद्यानिमित्त बाहेर जातात, त्याच्यामुळे थोडीफार गर्दी करी, पण वर्षाचे 12 महिने इथे कार्यक्रम तर चालूच असतात. त्याच्यामुळं आमच्या गावामध्ये आमच्या हर्दखळे गावाचा हा नावलौकिक आहे. त्याच्यामुळं आता पुढेच्या दृष्टिकोनातून जर बघायला गेलात तर असे भरपूर लोक येत असतात किंवा ह्या मंदिराचे पुजारी असो, ते केदारलिंग मंदिर महादेव मंदिराचे लिंगायत असो, वरती केदारलिंग मंदिराचे गुरव असो, हे एकमेकाचे सल्ल्याने आणि एकामेकाच्या विचाराने ह्या गावात आमच्या काही ना काही कार्यक्रम चालू असतात. आमच्या गावामध्ये मतभेद नाही, सर्व लोक एकामेकाने सलोखाने नांदत असतात, वावरत असतात. हे आनंद आणि कार्यक्रम मोठ्या जल्लोषात, गावाचा सहभाग मोठा असतो इथे.
तर अतिशय खूप सुंदर प्रकारे असं ते या काकांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर आपण पाहू शकता आमच्या हर्दखळे गावातील हे प्रख्यात असं शंभू महादेवाचं मंदिर आहे. असे आमच्या गावातील दोन मंदिर आहेत, श्री धनी केदारलिंग मंदिर आणि श्री महादेवाचं मंदिर. तर आपण आता या काकांनी अतिशय चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मोठ्या संख्येने भाविक आपल्या इथे दर्शनासाठी श्रावण सोमवार किंवा असे दर्शनासाठी खूप मोठ्या संख्येने येत राहतात. तुम्ही इकडे पाहू शकता किती मंडळी आता सध्या आलेली आहेत.
तर मित्रांनो, आमच्या हर्दखळे गावचे महादेवाच्या मंदिराबद्दल आपण थोडक्यात माहिती घेतलीच आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कारण असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.